राजमाता मा जिजाऊसाहेब, घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे, संत सेवालाल महाराज या सर्व थोर पुरुषांना मी सुरुवातीला आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून अभिवादन करतो. मंचावर उपस्थित सत्काराच्या निमित्तानं आज आपण येथे एकत्र जमलो ते महाराष्ट्राचे नवनिर्वाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशच्या महिलांच्या अध्यक्षा माननीय रोहिणीताई खडसे, आपल्या जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा माननीय माजी आमदार रेखाताई खेडेकर.